सोन्याचे दागिने हे कमरेच्या वरच का घालण्यात येतात आणि सिनियर सिटीजन्सने वयाच्या साठीनंतर सोन्याच्या दागिन्यांचं काय करायचं याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सुरुवातीला आपण हे बघूया की सोन्याचे जे दागिने असतात ते आपण नेहमी कमरेच्या वर वरच्या भागात घालतो. म्हणजेच आपण हातामध्ये बांगड्या घालतो, गळ्यामध्ये तुम्हाला जे काय सोन्याचं नेकलेस, मंगळसूत्र ते घालतो, कानामध्ये बिंदी, म्हणजे आपण कमरेच्या वरच्या भागात सोन्याचे दागिने घालतो. तर त्याचं कारण हे आहे की सोनं हे धातू आहे आणि त्याचा संबंध पृथ्वी आणि आकाशातील ऊर्जा यांच्यासोबत असतो. सोनं हे आकाशातील ऊर्जा नियंत्रित करते आणि जर तुम्ही सोनं पायात घातलं तर तुमच्या ग्रहांची दिशाही बदलते आणि तुम्हाला त्यामुळे अशुभ परिणाम, वाईट परिणाम मिळू शकतात. तसेच सोनं हे पायात घालू नये त्याचं दुसरं कारण हे आहे की त्यामुळे रक्ताभिसरणाची क्रिया ही उलट दिशेने वाहू लागते आणि आपलं जे रक्ताभिसरण आपल्याला व्यवस्थित व्हायचं असते त्यासाठी आपण जे सोनं वापरतो म्हणून ते पायात कधीही घालू नये. नंतर सोनं म्हणजे काय की समृद्धी, संपत्ती याचं प्रतीक असतं. सोनं हे लक्ष्मी देवीचं प्रतीक असतं. सोनं घरात आणणे म्हणजे लक्ष्मी घरात आणणे असं असतं आणि लक्ष्मीला मग कमरेच्या खाली घातल्यास ते तुम्ही परिधान केलं तर त्या लक्ष्मी देवीचा हा अपमान होतो. म्हणून सोन्याचे दागिने हे नेहमी कमरेच्या वरच्या भागातच घालायचे असतात. कमरेला तुम्ही चांदीचा करदोडा बांधू शकता, पायामध्ये तुम्ही चांदीचे पैंजण, त्यानंतर पायाच्या बोटांमध्ये जोडवे, बिचवे हे तुम्ही चांदीचं घालू शकता. पण सोनं हे कमरेच्या खाली घालायचं नाही, कारण त्याचे आपल्याला अशुभ परिणाम मिळतात. आता आपण हे बघू की जसं जसं आपलं वय वाढतं आणि जसं आपण साठीकडे झुकलेलो आहोत तर अशा वेळेस सोनं हे अतिशय रिस्क होऊन जातं. आणि सोन्याविषयी बोलायचं म्हणजे जरा कसं की अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे तो, आणि सोनं म्हटलं की सर्वांचंच त्यामध्ये जीव असतो.
आणि सोनं कितीही महाग झालं तरी त्याबद्दल आकर्षण हे प्रत्येकाला असतंच. मग आता काय करायचं की आता तुमच्याकडे सोन्याचे दागिने आहेत तर भरपूर आहेत, मग आता साठीनंतर तुम्ही काय करणार? तर काय करा की तुमची मुलगा असेल, सून आहे तुम्हाला, मुलगी आहे, तर यांना तुम्ही तुमच्या जवळचा एक एक दागिना देऊन टाका. जर जास्त असेल तर एक एक दागिना त्यांना द्या. तुमचे जे वडिलोपार्जित दागिने आहेत, तुमचे जे घराण्याचे वारसाचे जे दागिने आहेत ते तुम्ही मुलीला, सुनेला, मुलाला देऊन द्या. नातवंडांना सुद्धा आजीची ओळख म्हणून दागिना द्या, कारण हल्ली सोनं इतकं रिस्की झालेलं आहे. आपण बरेच वेळा बघतो की मी तुम्हाला माझ्या बघण्यातलं उदाहरण सांगते की माझे एक नातेवाईक नागपूरला अगदी बाजूच्याच दुकानामध्ये त्या गेल्या दोन मिनिटाच्या अंतरावर, आणि मागून येऊन मोटरसायकलवर दोघंजणं होते, तर मागच्यानी त्यांच्या गळ्यातली अशी ही जी मंगळसूत्र होतं ते एकदम असं खिचलं आणि त्यामुळे काय झालं की त्यांच्या मानेला झटका पडला आणि त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हावं लागलं. तर आता अशा वयामध्ये, म्हणजे त्यांचं वय होतं सिक्स्टी टू, तर अशा वयामध्ये जर असं झालं आणि हे ते जे लोकं असतात म्हणजे अगदी चेन खिचून घेतात, किंवा मग कधी आपल्याला काय वाटतं की एक ग्रॅम म्हणजे एक तोळ्याचं मंगळसूत्र घालायचं, एक तोळा म्हणजे काय की काही नाही, छोटंसं मंगळसूत्र मी घातलं, पण आता एक तोळाही म्हटलं तरी एक लाखाच्या वर त्याचे पैसे होतात. पण ही खूप रिस्क असते. आणि कधीकधी आपण काय म्हणतो की मी घरूनच तर आता गाडीमध्ये कारमध्येच बसून जाणार आहे आणि कारनीच मंगल कार्यालयापर्यंत जाईल आणि तिथेच उतरेल, पण त्या मंगल कार कारमधून उतरल्यापासून त्या मंगल कार्यालयापर्यंत जाण्याचा जो काही अवधी असतो ना, तिथेसुद्धा हे असे लोक त्यांचा डाव साधतात, कारण ते यामध्ये असे सराईत असतात. त्यांच्या नखामध्ये असं विशिष्ट प्रकारचं ब्लेड असतं आणि त्या ब्लेडनी ते बांगड्या, चेन तुमचे असे म्हणजे कट करून घेतात आणि ते घेऊन घेतात. कधी कधी तर म्हणजे मी हे वाचलं पेपरमध्ये की कानातलं असं ओढतात आणि ओढल्यामुळे म्हणजे काय इजा होईल याचं त्यांना काहीही नसतं. म्हणून आपल्याला आपला जीव प्यारा, कारण जीवापेक्षा काहीही प्रिय नसतं. म्हणून साठ वर्षाच्या नंतर तुम्ही सोन्याचा जास्त सोस हा करायलाच नको. आपल्याजवळ जे दागिने आहेत ते तुम्ही देऊन द्या. तुम्हाला दोन सुना असेल तर एक एका सुनीला द्या, जास्त असेल तर दोन दोन द्या तुम्ही दागिने. आणि जर कमी असेल तुमच्याकडे दागिने तर काय करा की एक अशी विल करून ठेवा तुमची, म्हणजे मृत्यूपत्राची जी आपण विल म्हणतो ना, ती करून ठेवा आणि त्यामध्ये माझ्या पश्चात हा दागिना हिला, हा दागिना याला, हा दागिना हिला असं त्यामध्ये लिहा आणि माझ्या पश्चात हा शब्द त्यामध्ये आवर्जून टाका.
रिस्क घेऊ नका. घरी तर रिस्कच असते, कारण सिनियर सिटीझन्स बरेच वेळा दोघंच जण घरी असतात, मुलं बाहेर मोठ्या सिटीमध्ये गेलेली असतात नोकरीनिमित्त किंवा कुठे परदेशात असतात. मग दोघंच घरी असले की घरातही रिस्क असते आणि बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवायला गेलो तरीही तिथे रिस्क असते. लॉकरमध्ये ठेवतानासुद्धा आपल्या डोक्यात अनेक शंका येतात की यांनी काढून घेतलं तर, यांनी मला घेराव घातला तर, म्हणजे अशा अनेक शंका आपल्या डोक्यात येतात आणि त्यामुळे मग आपल्याला झोपही लागत नाही. म्हणून काय करा की तुमच्याजवळ जे दागिने आहेत, तुम तुमचं सर्वांना देऊन झालं की तुमचे जे दागिने आहेत ते तुम्ही चक्क मोडा. मी तुम्हाला असं म्हणते, तुम्हाला माझं तुम्हाला वाटेल की सोनं ही ठेव आहे, बरोबर आहे, पण ती ठेव कुणासाठी असते? आपल्यासाठीच असते ना, आपल्या स्वतःसाठी खर्च करण्यासाठीच ते असते. म्हणून जे तुमचे दागिने आहेत ते तुम्ही चक्क मोडा, त्याचे पैसे करून घ्या. आणि जर तुम्ही शरीर आणि धडधाकट असाल, चालते फिरते आहात, तर कुठेतरी टूरला जाऊन या, ट्रिपला जा, पिकनिकला जा, तुमची हौसमौज जी राहिलेली आहे ती पूर्ण करा. आणि तुमच्या काही गरजा असेल तुमच्या मेडिकल औषधांसाठी ठेवा ते पैसे आणि वृद्धापकाळासाठी ठेवा. कारण बरेच वेळा काय होतं की समजा जोडीदारामधला एखादा गेला आणि मुलं तर बाहेर सिटीमध्ये असतात, मग एकटी स्त्री घरी असेल, बाई असेल, तर तिला आधीच दुःख झालेलं असतं. आणि अशा वेळेस मग समजा तुमच्याजवळ जर पैसे असले तर तुम्ही केअरटेकर ठेवू शकता. रात्री झोप येत नाही तर झोपण्यासाठी तुम्ही एखादी मावशी वगैरे ठेवू शकतात. मग पैसे जर असेल तर तुम्ही हे तुमच्यासाठी असं केअरटेकर वगैरे करू शकता. मुलगा सून मुलगी यांना वेळ मिळत नाही, मग वेळेअभावी त्यांचं आपल्याकडे दुर्लक्ष होतं. मग अशा वेळेस आपण जे आपले पैसे आहेत ते जर आपण आपल्याच उपयोगात आणले तर ते केव्हाही चांगलं असतं. कारण सोनं जे असतं ते आपण पै पै पैसे जमा करून आपले दागिने बनवलेले असतात आणि आपले दागिने हे आपल्या उपयोगामध्ये यायलाच पाहिजे. आणि सोनं ही काही अडगड नाही आहे. कारण बघा, तुम्ही मुलाला, सुनेला, मुलीला साड्या, कपडे, वस्तू असं देतो म्हटलं ना तर ते नाही म्हणतील, नको आम्हाला अजिबात नको, आमच्याकडे भरपूर आहेत असं ते म्हणतील. पण सोन्याचं हे सगळ्यांना आकर्षण असतंच, म्हणून सोनं घेताना कोणीच नाही म्हणणार नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि म्हणून मग ते सोनं आपण काय करायचं की साठीच्या नंतर त्याचे पैसे करून घ्यायचे आणि ते आपल्यासाठीच वापरायचे. आधी तर दागिने आपण प्रत्येकाला देऊन द्यायचं सगळ्यांना, नंतर हे त्यांचंच असतं. आणि आपले पैसे हे आपण स्वतःच्या वृद्धापकाळासाठी, स्वतःच्या स्वास्थ्यासाठी, तुमच्या काही हौस मौजा आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण ते वापरायचं. कारण सोनं ही ठेव असते आणि सोन्याबद्दल बोलायचं म्हणजे जरा खूप नाजूकच विषय असतो. आणि कसं की कोणी असं खिचून वगैरे घेतलं आणि घेऊन गेलं तर मग आपलं किती मन दुखतं ना. आता मी तुम्हाला सांगितलं की ॲडमिट व्हायचंही आपल्यावर पाळी येऊ शकते, म्हणून आपला जीव प्रिय, आपला जीव प्यारा असं समजून आपण आपल्याच पैशाचा आपल्यासाठी उपभोग करून घ्यायचा. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.